नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग तेवीस.
गीतिका संध्याकाळी कॉलेजवरून घरी आली. आई किचनमध्ये काम करत होत्या. ती पटकन रूममध्ये गेली आणि आवरून खाली निघून आली. आई, आज काय बनवायचे? मी तुम्हाला तयारी करून देते, गीतिका म्हणाली. रेणू आत्ताच कॉलेजवरून आले. तुझा नवराही आलाय. सगळ्यांसाठी चहा ठेव. एवढं सांगून आई बाहेर निघून आल्या. हो. गीतिका चहाचं आधण ठेवू लागली. गीतिका, आरती, राहुल आले, त्यांच्यासाठीही चहा ठेव. आज सगळ्यांनी मिळून चहा प्यायचा आहे. मला जरा सगळ्यांशी बोलायचं आहे, आई म्हणाल्या. हो आई, ठेवते, गीतिका म्हणाली. चहा होईपर्यंत आरती, राहुल, रेणू खाली निघून आले. आईंनी देवांशला बोलावून घेतलं. गीतिका सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. तिने सगळ्यांना चहा दिला. गीतिका, समोर बस, आई म्हणाल्या. काय झालं आई? गीतिकाबाबत तू काय निर्णय घ्यायचा ठरवलायस? राहुलने विचारलं. ठरवायचं काय आहे राहुल? ती कामाला ठेवलेली बाई नाही आहे जिला तुम्ही काढू शकाल. ती या घरची सून आहे. तुझ्या भावाची बायको आहे. त्याने तिला पळवून नाही तर लग्न करून या घरी आणले. भले तिच्या बहिणी घर सोडून गेल्या असतील, पण ती तर गेली नाही ना. खरं तर या सगळ्यात माझंच चुकलं. आरती, तुझं आधीच लग्न मोडलं असताना मी माझ्या मुलाचं तुझ्याशी लग्न लावून दिलं. का तर तू माझ्या मैत्रिणीची मुलगी आहेस. असं असताना मी गीतिकाला गुन्हेगार का ठरवलं? पळून तिच्या बहिणी गेल्या, ती नाही, आई म्हणाल्या. मावशी, तू प्रत्येक वेळेस मला मध्ये का घेतेस? आरती म्हणाली. कारण विषयाची सुरुवात तू करतेस. घरात सगळं छान चालू होतं, पण तुला शांत बसताच येत नाही ना. खरं तर तुम्ही लोकांनी गोड बोलून आमच्या पाठीत खंजर खुपसलाय. तुझं हे विचित्र वागणं मला अजिबात पटत नाही, आई म्हणाल्या. आई, काय बोलतेस तू? विनाकारण आरतीला या सगळ्यात अडकवू नकोस, राहुल म्हणाला. मी अडकवत नाही, सत्य परिस्थिती सांगते. राहुल, देवांश, तुम्हा दोघांना या घरात राहायचं असेल तर घरातील प्रत्येक खर्च दोघात करावा लागेल. एकटा देवांश या घराचा खर्च करणार नाही. त्याचं लग्न झालंय, त्याची फॅमिली आहे. राहुल, तुम्ही बाहेर होतात तेव्हा आम्ही तुमच्याकडून रुपयाही घेतला नाही, पण आता तसं नाही आहे. ज्यांना ही गोष्ट मान्य नसेल ते या घरात राहू शकतात, आई म्हणाल्या. आई, हे माझंही घर आहे, राहुल म्हणाला. आहे ना, नक्कीच आहे. म्हणून तर म्हणते आपल्या घराचा घरखर्च हा आपण करायचा असतो, आई म्हणाल्या. मावशी, हे अति होते असं नाही वाटत तुला? आरती म्हणाली. अति काय आहे आरती? मी फक्त खर्च वाटून घ्यायला सांगते. मला दर महिन्याला पैसे द्या असं थोडीच सांगते, आई म्हणाल्या. आम्ही पैसे दिले नाही तर? आरती म्हणाली. तर तुम्ही फक्त इथे राहू शकता, कारण तुम्ही या घरचे आहात. बाकी खाण्यापिण्याचा सर्व खर्च तुमचा तुम्हाला करावा लागेल. या घरातून काही मिळणार नाही. हवे तर मेस लावा, आणखी काय करा, आई स्पष्टपणे म्हणाल्या. आई, असं तर कुणी आपल्या दुश्मनासोबतही वागत नाही. मी तर तुझा मुलगा आहे, राहुल म्हणाला.
राहुल, मला एक कळत नाही. तू हा विषय इतका का वाढवतोस? मी तुला पूर्ण खर्च उचलायला सांगत नाही तर अर्धा सांगते. उरलेला अर्धा खर्च देवांशला उचलावा लागणारच आहे. त्याला मी सूट दिली नाही. आरती, राहुल, तुम्हाला या घरात राहायचं असेल तर घरातले म्हणून राहा. परक्यासारखं राहू नका आणि इतरांना तशी वागणूकही देऊ नका. आरती, तू या घरची मोठी सून आहेस. तुझ्याकडून जबाबदारीने वागण्याची अपेक्षा आहे. घरातील वातावरण खराब करायचे नाही. आई म्हणाल्या. मावशी, तुला मी या घरात खपत नाही म्हणून तू असं वागतेस. मला सगळं समजतं. राहुल, आपण माझ्या घरी निघून जाऊ. आरती रागात म्हणाली. तिकडे गेल्यावर सगळा खर्च तुलाच करावा लागतो आरती. तुला काय वाटतं आम्हाला काही कळत नाही? तिकडे गेल्यावर दुपारचं आणि रात्रीचं जेवण तुम्ही दोघे बाहेर करता. तुला या घराचा काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही. माणसं तोडण्यापेक्षा ती जोड. आम्ही तुझ्याशी सभ्यपणे वागतो याचा अर्थ असा नाही की तू आम्हाला काहीही बोलावं. राहुल, जे चूक असेल ते चूक आहे हे मान्य करून सुधारायचा प्रयत्न करा. नाहीतर नंतर वेळ निघून गेली असेल. आई कठोरपणे म्हणाल्या. अजून एक आरती, रोज सकाळी डबा हवे असेल तर सकाळचा नाश्ता आणि टिफिन बनवण्यासाठी तू मला मदत करायची. संध्याकाळी गीतिका मदत करेल. तिलाही तिचा स्टडी असतो. रेणू, बाकीच्या कामात तूही मदत करत जा. यावर कुणाला काही बोलायचं असेल तर आत्ताच बोला. मागून किरकिर चालणार नाही. आई म्हणाल्या. मला हे मान्य नाही. राहुल, तुम्ही काहीतरी बोला ना. आरती म्हणाली. आपण तुझ्या घरी जाऊया का आरती? तिकडे आपली अवस्था काय असते हे तुला माहीत आहे. तू काय तो डिसिजन घे. राहुल उठून निघून गेला. गीतिका, तू मला संध्याकाळच्या जेवणाची तयारी करून दे. रेणू, तू बाहेरचं आवरून घे. जा दोघींनी. आई म्हणाल्या. हो. गीतिका आणि रेणू उठून निघून गेल्या. आरती पाय आपटत रूममध्ये निघून गेली. राहुल आरती निघून गेल्यावर देवांशने बोलायला सुरुवात केली. आई, हे पैशांचं मध्येच का काढलंस? मला या घराचा खर्च उचलायला काही प्रॉब्लेम नाही. देवांश म्हणाला. पण मला आहे देव. राहुल आणि आरती जे वागतायत ते आता अति व्हायला लागले. त्यांना जरा जबाबदारीची जाणीव होऊ दे. आजपर्यंत प्रेमाखातर बरीच सूट दिली त्यांना, पण यापुढे नाही. आई म्हणाल्या. आईचं बोलणं एकदम बरोबर आहे देव. तुलाही तुझा संसार आहे. बाबा म्हणाले. ठीक आहे. आईचा निर्णय मला नेहमी मान्य असेल. बरं मी निघू, जरा पोलीस स्टेशनला जायचंय. मुलांचा अभ्यास परत सुरू करायचा आहे, त्यासाठी परवानगी घ्यावी लागेल. देवांश म्हणाला. हो निघ तू, पण जरा पाऊस पाणी बघून लवकर येत जा देव. आई म्हणाल्या. हो आई, येतो. आई बाबांचा निरोप घेऊन देवांश कामाला निघून गेला. गीतिका किचनमध्ये जेवणाची तयारी करत होती. बाबांनी दिवाबत्ती केली. आईने तुळशीत दिवा लावला. जेवण करण्यासाठी म्हणून आई किचनमध्ये निघून आल्या. गीतिका गाणं गुणगुणत काम करत होती. आई आल्या तसं ती बोलायची स्टॉप झाली. तिने मान खाली घातली आणि काम करू लागली.
गीतिका, जेवणाची सगळी तयारी तू केलीयस. फक्त भाजी आणि आमटी फोडणीची द्यायचं तेवढं राहिलंय, ते मी करेन. तू जाऊन अभ्यासाला बस. आई म्हणाल्या. आई, ते कोशिंबीर आणि चटणी. गीतिका म्हणाली. ते करायचं असेल तेव्हा मी तुला सांगेन. आत्ता सध्या तू अभ्यासाला बस जा. काही काम असेल तर मी हाक मारेन. आई म्हणाल्या. आई, गीतिका म्हणाली. बोल, आई बोलल्या. तुम्ही अजूनही माझ्यावर रागावलायत ना? आई, या सगळ्यात माझी काही चूक नाही खरंच. मी तुम्ही सांगाल तसं वागेन, पण प्लीज माझ्यावर रागवू नका. गीतिका म्हणाली. मी सांगेन तसं वागशील ना तू? आई म्हणाल्या. हो आई, नक्की वागेन. गीतिका म्हणाली. मग अभ्यासाला बस जा. आई म्हणाल्या. हो जाते. गीतिका रूममध्ये जायला निघाली. तेवढ्यात बाहेर कुणाचा तरी आवाज आला तसं ती बाहेर आली. आशा, बाहेर ये अगं, अनिल आलाय. गीतिका आईला बोलवून आण. बाबा म्हणाले. हो बाबा. गीतिका म्हणाली. अनिल, अरे आत ये, बाहेर का थांबून आहेस? बाबा अनिलना आत घेऊन आले. त्यांच्यासोबत त्यांची बायको सुविधा आणि मुलगी रिया होती. दादा, अरे ये ना. हे काय कळवायचंस तरी. मी देवांशला तुला आणायला पाठवलं असतं. वहिनी कशी आहेस? आई म्हणाल्या. मी ठीक आहे वंस. सुविधा म्हणाली. गीतिका सगळ्यांसाठी पाणी घेऊन आली. तिने सगळ्यांना पाणी दिलं आणि आत चहा ठेवण्यासाठी निघून गेली. बरं, आत्ताच आलात तर हातपाय धुवून घ्या. रिया, राजन काय म्हणताय? आई म्हणाल्या. राजनचं नाव ऐकताच रियाचा चेहरा पांढरा पडला. अनिल आणि सुविधाही शांत शांत झाले. अगं आशा, त्याचसाठीच तर आलोय. अनिल म्हणाला. बरं ठीक आहे, तुम्ही आवरून घ्या, आपण आरामात बोलू. बाबा म्हणाले. रेणू, मामा आलाय, त्यांना आवरण्यासाठी आत घेऊन जा. अरे मामा तू, काय म्हणतोयस, कसा आहेस? रेणू म्हणाली. ठीक आहे म्हणायचं. मामा कंसूस हसत म्हणाला. बरं चला माझ्यासोबत. अनिल, सुविधा आणि रिया रेणूसोबत आत निघून गेले. अहो, दादाचा चेहरा उतरल्यासारखा वाटतोय, काही झालं नसेल ना? रियाकडे तर पाहवत नाही. आई काळजीने म्हणाल्या. ते आत्ताच आलेत, जेवू वगैरे आणि मग त्यांच्याशी बोलू. आपली माणसं आहेत, त्यांच्या सुखादुःखात आपणच साथ करायला हवी. बाबा म्हणाले. बरोबर बोलताय तुम्ही. गीतिका बाळ, कोशिंबिरीची तयारी करून घे. देवांशला कॉल करून कधी येतोय ते विचार. आई म्हणाल्या. हो आई. गीतिका काम करायला किचनमध्ये निघून आली. देवांशला घरी यायला साडेनऊ वाजून गेले. सगळेजण त्याची वाट पाहत होते. आरती आणि राहुल जेवून हॉलमध्ये टीव्ही पाहत बसले होते. रिया एका कोपऱ्यात शांतपणे बसून होती. मामा मामी, तुम्ही कधी आलात? देवांश म्हणाला. झाला थोडा वेळ. तुझा पत्ता कुणीकडे आहे? मला वाटलं लग्न झाल्यावर तरी लवकर येशील. सूनबाई, जरा सांगा तुमच्या नवऱ्याला लवकर येत जा. मामा मस्करी करत म्हणाले. मामा, ही काय त्यांना सांगणार? नवऱ्याला ताब्यात ठेवायचं असतं हे तिला कळत नाही. भाऊजींनी तिला मूर्ख बनवलं तरी तिला कळणार नाही. आरती हसत म्हणाली. माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. ते खूप चांगलं काम करायला जातात आणि चांगलं काम करणाऱ्याला अडवायचं नसतं. हो ना आई? गीतिका म्हणाली.
बरोबर बोललीस गीतिका. तू आणि रेणू जेवणाची तयारी घ्या. देवांश तू आवरून ये. आई म्हणाल्या. हो आई, आलोच. देवांश फ्रेश व्हायला निघून गेला. गीतिका आणि रेणूने जेवणाची तयारी घेतली. देवांश फ्रेश होऊन आला. तो आल्यावर सगळेजण जेवायला बसले. सगळे जेवायला बसले तसं आरती राहुल रूममध्ये निघून गेले. जेवण झाल्यावर गीतिका किचन आवरायला आली. आई बाबा, मामा मामी आणि देवांश बाहेर बसून होते. रेणूला रियासोबत तिच्या रूममध्ये पाठवून दिलं. ताई भाऊजी, खूप मोठी समस्या उभी राहिलीय. रियाच्या नवऱ्याचं आधीच एक लग्न झालं होतं. ही गोष्ट त्या लोकांनी आपल्यापासून लपवली. अनिल म्हणाला. काय? एवढा मोठा विश्वासघात? अरे पण तू चौकशी केली होतीस ना? आई म्हणाल्या. हो केली होती, पण त्यांनी आपल्याला कळू नये याचा बंदोबस्त केला होता. अनिल म्हणाला. दादा, तरी मी तुला सांगत होते तिचं एवढ्यात लग्न लावू नकोस. तू माझं ऐकलं नाहीस. आई म्हणाल्या. तुला माझी परिस्थिती तर माहिती आहेस. आम्ही आमचं पोट कसंबसं भरत होतो. अशा परिस्थितीत हे स्थळ आलं. मला चांगलं वाटलं म्हणून मग. अनिल बोलला. पण मग आता त्यांचं काय म्हणणं आहे? नाही म्हणजे त्या मुलाचं आधीच लग्न झालं असताना परत लग्न का लावलं? बाबा म्हणाले. त्याला मूल होत नव्हतं म्हणून दुसरं लग्न लावलं. पण काही उपयोग नाही. आता म्हणतात तुमच्या मुलीत दोष म्हणून मूल होत नाही. तिला घेऊन जा. तिला त्या लोकांनी खूप मारलं धमकावलं. बघतेस ना तिची कशी अवस्था झालीय ते. अनिल म्हणाला. ताई भाऊजी, काहीतरी करा. मला पोरीचे हाल पाहवत नाहीत. त्यात आमच्या सूनबाई तिला एक क्षण नजरेसमोर ठेवत नाहीत. माझी एक विनंती आहे. तिला थोडे दिवस इथे राहू द्या. सुविधा म्हणाल्या. मामा, आपण मुलाकडच्यांवर फसवणुकीचा दावा करू शकतो. मामा, तुम्ही जर तेव्हा थोड्या तरी नातेवाईकांना बोलवलं असतं तर ही वेळ आली नसती. असो, लग्नाबद्दल काही पुरावे आहेत का तुमच्याकडे? निदान फोटो वगैरे? देवांश म्हणाला. नाही रे, फोटो वगैरे सगळं तिच्या सासऱ्यांकडेच आहे. म्हणून तर सगळी गोम आहे ना. अनिल बोलला. बरं ठीक आहे. या सगळ्याचं काय करायचं ते नंतर ठरवू. रियाताईला थोडे दिवस इथं राहू दे. मग बघू काय करायचं ते. तोपर्यंत मी काही करता येईल का याची माहिती काढतो. देवांश म्हणाला.
देवांश, तूच काहीतरी करू शकतो. मी हात जोडतो तुझ्यासमोर. अनंताने माझं ऐकलं नाही रे. आणि आता बहिणीला सांभाळायची वेळ आली तर हात वर केले. अनिल म्हणाले. मामा, हात नको जोडू. मी बघतो काय करता येईल. आता तुम्ही सगळ्यांनी आराम करा. देवांश बोलला. ठीक आहे अनिल. सगळ्यांसोबत बोलून झालं तसं देवांश रूममध्ये निघून आला. गीतिका अस्वस्थपणे गॅलरीत फेऱ्या मारत होती. दरवाजा वाजल्याचा आवाज आला तसं ती आत निघून आली. तिने देवांशचा हात धरून त्याला ओढतच गॅलरीत घेऊन आली. गीत, वेट, काय चाललंय तुझं? तू अशी विचित्र बिहेव का करतेस? देवांश बोलला. किती वेळ झाला तुमची वाट पाहतेय. गीतिका म्हणाली. मामा मामीसोबत बोलत होतो म्हणून लेट झालं. तुझं काही काम होतं का? देवांश म्हणाला.
देव, त्या रियाताई खूप रडत होत्या. बिचाऱ्यांची काय अवस्था झालीय. इतकं वाईट कोण कसं वागू शकतं? गीतिका म्हणाली. रियाताई तुला काही बोलली का? देवांशने विचारलं. हां, म्हणजे त्या रेणुताईला त्यांच्या नवऱ्याबद्दल सांगत होत्या. माझं काम आवरल्यावर मी रेणुताईंच्या रूममध्ये गेले होते तेव्हा मला कळलं. गीतिका म्हणाली. अच्छा. कसं आहे ना गीत, या जगात चांगल्या वाईट स्वभावाची माणसं असतात. प्रत्येक वेळेस आपल्याला चांगली माणसं मिळतील अशी अपेक्षा ठेवणं चूक आहे ना? रियाताईचा नवरा, सासरचे कदाचित चांगले नसतील. देवांश म्हणाला. हो, पण आपण ज्या व्यक्तीसोबत लग्न करतो ती तरी नीट असायला हवी ना? तीच जर क्रूर असेल तर कसं चालेल? देव, सगळे तुमच्यासारखे चांगले, प्रेमळ का नसतात? गीतिका म्हणाली. सिरियसली गीत, मी खरंच चांगला आहे? देवांश बोलला. अं, ते मी असंच म्हणाले. लगेच हरभऱ्याच्या झाडावर चढायची गरज नाही. गीतिका म्हणाली. खोटं. तू मनापासून म्हणाली की मी चांगला आहे. जेवणाआधी वहिनी आणि मामी मला बोलली तेव्हा पण तू माझी बाजू घेतली. माझ्यावर विश्वास दाखवला. हो ना? देवांश म्हणाला. तुम्ही मला विनाकारण त्रास देऊ नका. मला वेगळंच बोलायचं होतं म्हणजे ते आईंचा राग कसा गेला तेवढंच. गीतिका सारवासारव करत म्हणाली. गीत, किती गोंधळते तू. जे मनात आहे ते बिनधास्त बोल ना. मी अडवलंय का तुला? देवांश म्हणाला. मी नाही सांगणार. असं म्हणत गीतिका आत जायला निघाली. देवांशने तिचा हात धरून थांबवून घेतलं. मला खरं काय ते ऐकायचंय गीत. देवांश तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. कुठे काय, मी खरं तेच सांगतेय. मला आईंच्या वागण्याचं टेन्शन आलं होतं. त्यात रियाताई पण. गीतिका. मी तुला माझ्याविषयी विचारतोय, सांग ना गीत. देवांश बोलला. बरं ठीक आहे. तुम्ही ऐकणार नाही ना, मग सांगतेच. गीतिकाने डोळे मिटून घेतले आणि बोलायला सुरुवात केली. तुमचे विचार मला खूप आवडतात देव. तुम्ही मला किती समजून घेता. माझे हट्ट पुरवता. माझ्या आवडीनिवडी लक्षात ठेवता. आजकाल असं वाटतं तुम्ही सतत माझ्या नजरेसमोर असावं. तुम्हाला घरी यायला थोडा जरी उशीर झाला तरी मन बेचैन होतं. तुम्हाला कुणी काही बोललं तर मला सहन होत नाही. डोक्यात सतत तुमचेच विचार असतात. असं का होतंय देव? या सगळ्याला काय म्हणतात? तुम्ही समोर आलात की मनाला वेगळंच समाधान मिळतं. प्रत्येक वेळेस, प्रत्येक ठिकाणी फक्त तुम्ही हवे असता मला. कदाचित माझं हे बोलणं तुम्हाला बालिशपणाच वाटेल, पण मला खरंच असं वाटतं की माझ्या सगळ्या प्रॉब्लेमवर एकच सोल्युशन आहे. ते म्हणजे तुम्ही देव. फक्त तुम्ही. गीतिका एका दमात बोलून गेली. तिची नजर आपोआप खाली वळली. देवांश अवाक होऊन तिचं बोलणं ऐकत होता. तिच्या मनात त्याच्याविषयी इतकं काही असेल असं त्याला वाटलंच नव्हतं. गीत, बघ ना माझ्याकडे. देवांश म्हणाला. आता नका ना सतवू मला. माझ्या मनात जे काही आहे ते बोलले ना मी. गीतिका म्हणाली. तुला माझ्याविषयी जे वाटतं याला काय म्हणतात? देवांश तिच्या जवळ जात म्हणाला. नाही माहीत. पण मला हेच वाटतं. मी जाते. गीतिका पळतच आत निघून आली. तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं.
गीतिका, काय होतंय तुला? तुला सगळीकडे फक्त देवांश हवा असतो. तो दिसला की तुझ्या चेहऱ्यावर हसू येतं. तो दूर गेला की तू अस्वस्थ होते. तुलाच तुझ्या भावना कळत नाहीत. आत्ता पण त्याची किती आतुरतेने वाट पाहत होतीस. देवांश फक्त तुझा आहे असंच वाटतं ना तुला? वाटतं काय, तो तुझाच आहे वेडे. गीतिका डोळे मिटून विचार करत होती. विचार करताना तिच्या चेहऱ्यावरील बदलणारे हावभाव देवांश दरवाजात उभा राहून पाहत होता. तो एक एक पाऊल टाकत तिच्याकडे आला तसं तिने अंग चोरून घेतलं. देवांश तिच्या शेजारी येऊन बसला. गीत, डोळे उघड ना. मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. देवांश म्हणाला. देव, आपण नंतर बोलूया ना. गीतिका म्हणाली. तुझ्या रिंगमास्टरांची ऑर्डर आहे असं समज. मला तुझ्यासोबत कॅडबरी खायचीय. देवांश म्हणाला. आपण उद्या खाऊ ना देव. गीतिका म्हणाली. मला आत्ताच खायचीय, तेही तुझ्या हातून. देवांश बोलला. देवांशचं बोलणं ऐकून गीतिकाचे गाल आरक्त झाले. पण तिची डोळे उघडायची हिंमत होत नव्हती. तिचे ओठ थरथरत होते. गीत, उठतेय ना? नाहीतर मी तुला उचलून गॅलरीत नेणार हां. देवांशने शेवटचं अस्त्र काढलं. नाही नाही नको. गीतिका पटकन बेडवर उठून बसली. तिचे एक्सप्रेशन्स पाहून देवांश हसायला लागला. तुम्ही माझी मजा घेताय ना? जा बाबा, मी नाही तुमच्याशी बोलणार. गीतिका गाल फुगवत म्हणाली. तू माझ्याशिवाय राहू शकत नाही गीत. बरं ते जाऊ दे. आपला कॅडबरीचा प्रोग्राम अजून बाकी आहे. चल पटकन बाहेर बसून खाऊन येऊ. देवांश तिला ओढतच बाहेर घेऊन आला. दोघेही नेहमीप्रमाणे झोपाळ्यावर बसून कॅडबरी खाऊ लागले.
तर हा भाग इथे संपलेला आहे. मी प्रयत्न करत जाईन की पुढचा भाग लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी तुम्ही प्रत्येक व्हिडिओला लाईक करून त्याखाली कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नेक्स्ट भाग अपलोड होईपर्यंत आपल्या चॅनलचे तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करते, कारण आपल्या चॅनलवर जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यापैकी अर्ध्यापेक्षाही कमी लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचे काही पैसे लागत नाहीत. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत असते आणि त्यामुळे मी लवकर व्हिडिओ अपलोड करू शकेल. धन्यवाद.